श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वनोजातर्फे इयत्ता 10वी व 12वीच्या मुलांमध्ये या ठिकाणी कबड्डीचा सामना सुरू झालेला आहे. या मॅचचे रेफरी श्री RS Ghuge toss करत आहे आणि हा टॉस 12वीच्या संघाने जिंकलेला आहे. रेडर हा तयार झालेला आहे. 12वीचा खेळाडू समोर. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा खेळ सुरू झालेला आहे आणि दोन गडी या ठिकाणी बाद झालेले आहे. 12वी संघाला 2 गुण. कबड्डी में नए नए खिलाड़ी आने लगे हैं, सबके दिलों पर ये छाने लगे हैं. आता या ठिकाणी 10वीचा खेळाडू, अतिशय चुरशीचा हा सामना सुरू झालेला आहे.
शारीरिक शिक्षक श्री देशमुख सर गुणदान करण्यामध्ये व्यस्त आहेत. बारकाईने मॅचकडे लक्ष देताना.
रेडर या ठिकाणी परत जाताना आपल्याला दिसत आहे.
अनेक गावकरी मंडळी सुद्धा या ठिकाणी सामन्याचा आनंद घेण्यासाठी येत आहेत.
उसी के दिल को भाता है कबड्डी, जिसकी समझ में आता है कबड्डी. या ठिकाणी आणि रेडर या ठिकाणी बाद झालेला आहे. 12वीचा रेडर बाद झाल्यामुळे 10वी संघाला एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे. विठ्ठल धान्या वाघ या ठिकाणी आलेला आहे आणि दोन गडी नक्कीच तो बाद करेल अशी सर्व खेळाडूंची अपेक्षा आहे. जो मजा कबड्डी देखने में है वो किसी खेल में नहीं.
होतो तो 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 कबड्डी या खेळालाच होतो तो असेही म्हणतात. भारताबरोबरच नेपाळ, श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश अशा देशांमध्येही कबड्डी हा खेळ लोकप्रिय आहे.
सावध पवित्रा घेत माघार घेतलेली 12वीच्या खेळाडूने विजेच्या वेगाने मुसंडी मारत 10वीचा एक खेळाडू या ठिकाणी बाद केलेला आहे. पुन्हा या ठिकाणी 10वीचा खेळाडू. कबड्डी हमें बहुत कुछ सिखाती है, अकेले कैसा लड़ना है ये हमें बताती है. च्या संघाला एक गुण मिळालेला आहे आणि या ठिकाणी सांगळे सर अतिशय उत्साहात आनंद साजरा करताना आपल्याला दिसत आहे. 12वीचा खेळाडू बाद झालेला आहे. एकच फाईट आणि वातावरण टाईट. सर्व विद्यार्थी या ठिकाणी सामन्याचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. 10वीचा रेडर या ठिकाणी मैदानावर आलेला आहे. अतिशय रोमांचकारी हा सामना सुरू आहे आणि 10वीला एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे. कबड्डी का खेल समझने के लिए इंसान के पास दिमाग चाहिए और खेलने के लिए बहुत बड़ा कलेजा चाहिए. अशा पद्धतीने हा सामना या ठिकाणी सुरू आहे.
12वीचा रेडर या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेला आहे आणि 12वीला एक गुण या ठिकाणी आपले रेफरी श्री RS Ghuge sir यांनी दिलेला आहे. कबड्डी कबड्डी कबड्डी, बोल लगा कर दम, अपना देशी छोरा नहीं है किसी से कम. पुन्हा 10वीचा खेळाडू, अतिशय शिक्षक सुद्धा या ठिकाणी उत्साहामध्ये दिसत आहे. गावकरी मंडळी सुद्धा आलेली आहे आणि माझ्या मते कोणालाही गुण मिळणार नाही, तरी एम्पायर काय डिसिजन देते या ठिकाणी आपल्याला पाहावे लागेल. आणि खेळाडूचा वाद धाडसी अंपायरने सोडविला आणि कोणालाही एकही गुण दिलेला नाही. प्रेक्षकांकडून एम्पायर जे म्हणेल ते फायनल अशा प्रकारच्या घोषणा आपल्याला ऐकू येत आहे. अतिशय उत्कृष्ट एम्पायर या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसत आहेत. 12वीचा रेडर मैदानामध्ये उतरलेला आहे आणि या ठिकाणी रेडरला अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्ये 10वीचे तीन खेळाडू या ठिकाणी बाद झालेले आपल्याला दिसत आहे. एम्पायरने या ठिकाणी गुण दिलेले आहेत. पुन्हा या ठिकाणी विठ्ठल एंट्री टाकताना आपल्याला दिसत आहे. एक खेळाडू बाद. कॅमेऱ्याच्या मधामधामध्ये काही खेळाडू या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहेत. ना फुटबॉल के ना क्रिकेट के फैन है हम, हम तो कबड्डी के पुराने दीवाने हैं. खेल देखने का मजा अब आ रहा है, कबड्डी का नशा सिर पर छा रहा है. आणि या ठिकाणी 10वीचा खेळाडू रेडर हा बाद झालेला आहे. प्रेक्षकांमध्ये अतिशय आनंदी वातावरण.
हो, चालू दे मॅच. हा, चालू दे.
शिक्षक सुद्धा या ठिकाणी उत्साहामध्ये, गावकरी आनंदी, टाळ्यांचा कडकडाट आपल्याला या ठिकाणी ऐकताना दिसत आहे आणि 12वीला एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे. सोबतच निवास भाऊ घुगे यांचे आगमन झालेले आहे. पुन्हा एकदा विठ्ठलची एंट्री, प्रेक्षक आनंदी, अतिशय चुरशीने आनंदात आणि विठ्ठल पावनखिंडीतून विजेच्या वेगाने बाहेर. 10वीला दोन गुण मिळालेले आहे. एम्पायरने दोन गुण या ठिकाणी दिलेले आहेत.
कबड्डी हा एक संघर्षमय खेळ आहे. बांगलादेश या देशाचा तो राष्ट्रीय खेळ आहे. क्रिकेटनंतर भारतामध्ये कबड्डी हा अतिशय लोकप्रिय अशा प्रकारचा खेळ आपल्याला दिसत आहे.
कबड्डी का खेल होना था जिंदगी का, चुनौती से लड़ना हमें आता है. 12वीला एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे. पुन्हा विठ्ठलची या ठिकाणी एंट्री झालेली आहे. विठ्ठल पुन्हा एकदा आयुषमध्ये.
विठ्ठलने शरणागती पत्करलेली आपल्याला दिसून येत आहे आणि 12वी संघाला एक गुण. अतिशय टाळ्यांचा कडकडाट. भारतामध्ये हळूहळू प्रसिद्ध होणाऱ्या कबड्डी या खेळाकडे सर्वांचे लक्ष आणि शिवाजी हायस्कूल विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने अतिशय उत्कृष्ट सामना. दहावीचे राहिलेले तिन्ही खेळाडू बाद आणि 12वीला देशमुख सरांकडून बोनस गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. पुन्हा दहावीच्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी एंट्री आणि दहावीला एक गुण. 12वीचा खेळाडू, अतिशय चपळ खेळाडू म्हणून ख्याती असलेला जयची एंट्री या ठिकाणी झालेली आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये अतिशय उत्साहाचे वातावरण आपल्याला दिसत आहे. दहावीचा एक खेळाडू या ठिकाणी बाद झालेला आहे. कबड्डी कबड्डी कबड्डी, बोल लगा कर दम, अपना देशी छोरा नहीं है किसी से कम. पुन्हा या ठिकाणी विठ्ठलची एंट्री. अतिशय रोमहर्षित अशा सामन्यामध्ये संजूभाऊ जाधव यांचे आगमन झालेले आहे आणि खेळाडू तर या सामन्याचा आनंद घेतच आहे, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि गावकरी सुद्धा या खेळाचा अतिशय परिपूर्ण मनमुक्तपणे आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. मला वाटते की विठ्ठल आता काहीतरी कमाल करेल, पण विठ्ठलची सपशेल माघार या ठिकाणी दिसत आहे. आणि जसा 12वीचा खेळाडू या ठिकाणी आला, तसेच विठ्ठलने बाहेर फेकला. पैसा वसूल सामना या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. सर्व खेळाडूंमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण. साहस दिखाने का नाम है कबड्डी, देश के युवाओं की जान है कबड्डी, अशा प्रकारचा सामना. आणि पुन्हा या ठिकाणी रेडर आउट झालेला आपल्याला दिसत आहे. एम्पायरचा डिसिजन, लास्ट डिसिजन. सर्व अशा प्रकारे गावकऱ्यांकडून मागणी येत आहे, प्रेक्षकांकडून मागणी येत आहे. रेडर आउट झालेला आहे. एम्पायर या ठिकाणी दोन्ही संघाला समजवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे आणि लास्ट एंट्री अशा प्रकारची सूचना एम्पायरकडून आलेली आहे. राहिलेला वेळ हा रेडर काढण्याचा प्रयत्न करत आहे, वेळ घालवण्याचा प्रयत्न करत आहे आणि या ठिकाणी माझ्या मते 12वीचा संघ हा याला गुण जास्त आहे. 12वीचा संघ विजयी केव्हाही होऊ शकतो, कधी एम्पायर घोषणा करू शकतो. आणि या ठिकाणी 12वीचा संघ हा विजयी झालेला आहे.
12 विनर.